भातसा नदीला पूर आल्यानंतर रविवारी पाणी खाली गेलेल्या सापगाव पुलावरील पाणी अद्याप दुपार झाली असली तरी ओसरले नसल्याने शहापूर, किन्हवली, मुरबाड या मार्गावरील वाहतूक तब्बल 4 ते 5 तासापासून ठप्प पडल्याने या मार्गावरील जवळपास 150 गावपाड्यांचा संपर्क शहापूर शहराशी तुटला आहे. सापगाव पूल अजूनही पाण्याखाली आहे. भातसा नदीची पूर परिस्थिती जैसे ते आहे. पूल पाण्याखाली असल्याने परिवहन मंडळाची ST वाहतूक देखील पूर्णपणे बंद पडली आहे. परिणामी या ग्रामीण भागातील नागरिक शहापूर शहराकडे ग्रामीण भागातून मजूर, भाजी विक्रेते, दूध विक्रेते यांना शहापूरकडे येता येत नसल्याने हे अडकून पडले आहेत. त्यामुळे त्यांचा रोजगार बुडाला आहे. दरम्यान जोपर्यंत भातसा नदीला आलेला पूर ओसरत नाही तोपर्यंत सापगाव पूल वाहतुकीसाठी खुला होणार नाही अशी गंभीर परिस्थिती दिसत आहे. त्यामुळे पाऊस आणि पुलावरील पाणी यांच्या कात्रीत आसपासचे 150 गाव पाडे सापडले आहेत. पुलावरील पाणी केव्हा कमी होईल या प्रतीक्षेत या मार्गावरील वाहनचालक आणि नागरिक डोळे लावून बसले आहेत. गेल्या 3 ते 4 दिवसापासून राज्यभरात विविध ठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. अनेक भागांमध्ये निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीमुळे हजारो नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक ठिकाणी ही पूरस्थिती जीवावर देखील बितल्याची दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून शक्य ते सर्व सुरक्षेचे उपाय घेतले जात असून पूरग्रस्त भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.